नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कपाशीची लागवडीपूर्वी आपण कशा प्रकारे कपाशीमध्ये तण व्यवस्थापन करू शकतो. मित्रांनो, आपण जर बघितलं तर आज मोठ्या प्रमाणामध्ये खुरपणीचा खर्च वाढलेला आहे आणि हा खर्च नियंत्रणात आपल्याला जर आणायचा असेल तर आपण बीज तणनाशक जे आहेत, जे बीजाचं नायनाट करतं अशा प्रकारचं आपण तणनाशक वापरलं पाहिजे. आता सहजासहजी आपण हे सजेशन देणं टाळतो, परंतु आज काळाची गरज बनलेली आहे, कारण की मजूर भेटत नाही आणि मजुराची समस्या असल्यामुळे आपण आता हे सजेशन देतोय. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया की आपण कपाशीतील तण नियंत्रणासाठी कोणता
तर शेतकरी मित्रांनो, आपण कपाशीमधील तण नियंत्रणासाठी पनिडा ग्रँडी हे जे बीजनाशक जे औषध आहे टाटा कंपनीचं, तर आपण याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, हे औषध फवारणीच्या जवळपास चाळीस दिवसापर्यंत आपल्या शेतामध्ये गवत उगत नाही आणि याचा फायदा म्हणजे आपलं जे माल आहे तो सुद्धा चांगल्या स्थितीमध्ये राहतो, खुरपणीचा खर्च टाळतो आणि आपण जी पाळी मारतो त्याचासुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतो, कारण की आपल्या पाळ्यासुद्धा कमी बसतात. अनेकदा मुळीला पाळी मारून मारून आपण काय करतो की मुळीला डॅमेज बसवतो, म्हणजे मुळीची जी संतुलन आहे ते त्यामुळे बिघडतं. आपण जर या फवारणीचा जर वापर जर केला तर निश्चित पद्धतीने आपल्याला त्याचा फायदा होतो. आता अनेक जणांचे प्रश्न असतात की मी आंतरपीक घेतलेलं आहे, जसं की तूर आहे, भुईमुग आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर तूर, भुईमुग यासारखे आंतरपीक जर घेत असाल तर हे जे तणनाशक आहे किंवा बीजनाशक आहे तर याच्यामध्ये आपल्याला जवळपास भुईमुगासाठी हे चालतंय. आपण जर भुईमुग जर त्याच्यामध्ये लागवड करत असाल तर आपल्याला काहीच अडचण येणार नाही, कुठेही आपल्या भुईमुगाचं नुकसान याच्यामध्ये होणार नाही. परंतु तूर असं जे आपले आपण आंतरपीक म्हणून घेतोय तर ते तुरीसाठी आपल्याला निश्चितच हे आपल्याला तुरीच्या तासावरती हे जाऊ द्यायचं नाही आहे, कारण की बऱ्याचदा तूर उगते परंतु तूर शेवटपर्यंत पिवळे राहते आणि त्याची वाढ खुंटून आपल्या उत्पन्नाचा मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे हे पनिडा ग्रँडी जे आहे तर हे मार्केटमध्ये जवळपास साडेचारशे ते साडेपाचशे या दरापर्यंत ते आपल्याला भेटतं. सत्तर एम एल प्रति लिटर सॉरी सत्तर एम एल प्रति पंपासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. त्यानंतर एका एकरासाठी आपल्याला जवळपास सातशे एम एलचं सजेशन दिलेलं आहे, परंतु आपल्या आपण कशा प्रकारे फवारणी करतो यानुसार आपल्याला हे लक्षात येतं की आपण त्याचं प्रमाण किती वापरायचं आहे किंवा आपण किती टाक्यामध्ये एक एकर शेत हे करतो आहे, फवारतो आहे, याच्यावरती ते अवलंबून आहे.
शेतकरी मित्रांनो, नक्कीच तणनाशक जे आहेत याच्यामुळे जमिनीची जो कस आहे तो कमी होतो आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांना खुरपणी शक्य नाही आहे त्या शेतकऱ्यांना याचा वापर करावा. तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा प्रकारे जर तण नियंत्रण जर केलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.